तर सांबार तर 10-15 मिनटात होईल, तुम्हाला मी दाखवणार. त्यामध्ये मी लाल मिरची पावडर थोडीशी ॲड केलेली आहे आणि इथे चटणीसुद्धा झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे चटणी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 7:25 झालेले आहेत आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आता 1-2 दिवसामध्ये स्नो पडणार आहे, त्यामुळेच खूप जास्त थंडी वाजली आहे, त्यामुळेच खूप थंडी वाढलेली आहे. आणि आता जस्ट मी हे डोर ओपन केलं, बघितलं तर काय तर स्नो चालू आहे बघा. सकाळी सकाळी आता हे स्नोला सुरुवात झालेली आहे. मे बी हळूहळू वाढू शकतो किंवा थांबूसुद्धा शकतो. आणि इतकं छान वाटतंय नाही बघा. आपण फ्रंट साईडने बघूया. हे बघा, पडतोय स्नो, गाडीवर तर जमा झालेला आहे बघा स्नो. आणि इथे गाड्या चालू असल्यामुळे ना एवढा लगेच दिसून येत नाहीये, तुम्ही बघू शकता. असा मी कॅमेरा पकडला जेणेकरून तो थोडाफार दिसतोय, पण मे बी वाढेल तो अजून. त्याला पॅक केले एकदम, कारण की आता बघा स्नो वाढलेला आहे. आणि बघा मनोजने हीटर लावलेला आहे कारमध्ये. बसा लवकर, चला ओपन कर परी, ओपन बघ. आज कचरा सुद्धा घेऊन जाणार आहे. सकाळीच मी व्हिडिओला सुरुवात केली होती, तुम्ही बघितलं स्नो चालू आहे. आता पण एकदम हलका हलका स्नो पडतोय. आणि तुम्हाला माहिती आहे खूप जास्त मला TV बघायला मिळत नाही. मी वेळ मिळाला तर मग मी फूड ब्लॉग्स वगैरे बघत असते. आणि जस्ट इन्स्टाला मी स्टोरी पोस्ट करत होते, म्हणजे माझे फोटोज ते अपलोड करत होते. आणि मला ती स्टोरी दिसली, म्हणजे ती न्यूज दिसली आणि मी न्यूज लावली. तर मी बघितलं तर ते मालेगावमध्ये तुम्हाला माहिती आहे आता 3-3.5 वर्षाच्या मुलीवर काय झालं. 1-2 मिनटं मी एकदम असे ना एकदम शांत झाले का आता म्हणजे काय सुचत नव्हतं मला. मनोजला दाखवलं, म्हणून मला खरंच खूप वाईट झालं. आणि इतकी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे ना का कोणी असा विचार पण करणार नाही परत. मी त्या आईचं बोलणं बघत होते, इतकी तळमळ तळमळ दिसत होती. काय बीतत असेल त्यांच्यावर, आपल्या मुलीसोबत असं झालेलं आहे. आता लहान मुलांना आपण अगोदर इझिली ना कुठे पाठवायचो, खेळायला म्हणायचो तुम्ही बाहेर जा. आता अशी परिस्थिती आलेली आहे का लहान मुलांना सुद्धा आता घरातच बसून ठेवावं लागणार आहे. खरंच खूप कंडिशन खराब झालेली आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या मुलींची काळजी घ्या.
कारण की अशा सिच्युएशनमध्ये ना मला जास्त बोलायला जमत नाही, काय बोलावं म्हणून. मला इतकं कसं तरी झालं, मला काही सुचतच नव्हतं त्यावेळेस. मी TV news बंद केली आणि मग मी शांत बसले. का म्हटलं असं कोणाच्या डोक्यात कसं येऊ शकतं, 3-3.5 वर्षाची मुलगी म्हणजे काहीच नाही. आणि एवढी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे ना, म्हणजे सगळे जेवढे पण लोक असा विचार करणारे जे आहेत ना त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे. मी खरंच गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करते, एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या, एवढेच बोलणार मी. मला खरंच खूप वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय. मी ती तळमळ बघत होती, एक आई म्हणून आपण ती तळमळ ना दुसऱ्या आईची बघू शकतो. एकदम कसं तरी झालं मला ते मला बघवल्या गेलं नाही. मी लगेचच ते 1-1.5 मिनटं तेवढं बघितलं आणि मी लगेचच न्यूज चॅनल होतं ते मी लगेच बंद करून टाकलं. थोडा ब्रेक घेते आणि नंतर परत बोलते. चला आता सांबारला फोडणी देते मी. इथे बघा ही तुरीची डाळ फक्त मी हळद टाकून यांना शिजवून घेतलेली आहे. इथे मी गुळाचं आणि चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे. तर मी व्हेजिटेबल्समध्ये मी गाजर, परत भेंडी आणि कांदा. माझ्याकडं ड्रमस्टिक नाही आहे, म्हणजे शेवगाच्या शेंगा माझ्याकडे नाही आहे, म्हणून हे तिघं मी ॲड करणार आहे. टोमॅटो पण ॲड करणार आहे, टोमॅटो नंतर ॲड करणार आहे. पण आता ही जी भेंडी आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि अगोदर आहे ना तेलामध्ये ही मी फ्राय करून घेणार, जेणेकरून मग काय होईल, हे चिकट चिकट लागणार नाही सांबारमध्ये ही भेंडी. कोणी कोणी वांगंसुद्धा टाकतं. हां बरं झालं, बटाटा ॲड करणार आहे मी, बटाटा पण खूप छान लागतो. थांबा, सर्वात अगोदर आपण भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि ही भेंडी आहे ना ती हलकीशी फ्राय करून घेऊ, जेणेकरून भेंडीचा जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. खूप जास्त नाही ॲड केलेली आहे, ऑप्शनल आहे. म्हणून ॲक्च्युली भेंडी आवडत नाही, ती मला आवडते म्हणून मग मी त्यांना भेंडी नाही देणार सांबारमध्ये. फ्राय करून घेऊ आपण. भेंडी हलकीशी मी फ्राय करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली का त्यामध्ये मग आपल्याला कढीपत्ता टाकायचा. मोहरी चांगली तडतडली, यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आणि का ते कढीपत्ता टाकून झाल्यानंतर यामध्ये बटाटा, गाजर आणि कांदा आहे ना तो टाकायचा. खूप सुंदर होतो सांबार. आणि हे आता मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकते आणि लाल मिरची पावडर टाकते यामध्ये आवडीनुसार, आणि हे मिक्स करून घेऊ आपण.
आता हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गाजर आणि बटाटे शिजेपर्यंत याला आपल्याला शिजून घ्यायचं आहे. गाजर आणि बटाटे शिजलेले आहे. आता ही तुरीची डाळ शिजवलेली आहे ती टाकायची आहे आणि यामध्ये ऑलरेडी मी गुळाचं आणि चिंचेचं पाणी ॲड केलेलं आहे, जे मी वाटीमध्ये केलं होतं ते गाळून घेतलेलं आहे चांगलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला पाणी अजून ॲड करायचं आहे. तर यामध्येच आता मी काय करणार आहे, जी फ्राय केलेली भेंडी आहे ती टाकून देऊ आणि टोमॅटो आहे ते सुद्धा मी हाफ टोमॅटो घेतलेला आहे, हा टाकू. सांबार मसाला पण टाकायचा आहे पण तो वरतून नंतर टाकूया आपण. आता पाणी थोडंसं टाकते यामध्ये, पाणी ॲड केलेलं आहे मी यामध्ये. आता आपल्याला सांबार मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे यावर आणि चवीनुसार मीठ. अगोदर मी मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आणि 10 ते 15 मिनटं मी स्लो गॅसवर आहे ना हे सांबार आहे ना छान उकळू देईल. लाल मिरची तुम्हाला ॲड करायची असेल अजून तर तुम्ही ॲड करू शकता. तर सांबार तर 10-15 मिनिटात होईल, तुम्हाला मी दाखवणार. त्यामध्ये मी लाल मिरची पावडर थोडीशी ॲड केलेली आहे आणि इथे चटणीसुद्धा झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे चटणी. आणि बटाट्याची भाजी म्हणून नाही सांगितलं, खूप हेवी होऊन जाणार कोमल. आणि त्याचबरोबर काय मनोजची आता मीटिंग चालू आहे, 12:15 झालेले आहे, ते येतील खाली, तर त्यानंतरच मग मी डोसे बनवायला सुरुवात करणार. आणि एकदम क्रिस्पी आणि पीठ पण इतकं छान फर्मेंट झालेलं आहे ना, कारण की सकाळी मला आहे ना उत्तपम बनवायचे होते म्हणून वेगळ्या भांड्यामध्ये मी हे पीठ काढून ठेवलं होतं आणि इथे ऑलरेडी फर्मेंट झालं होतं, वरपर्यंत आलं होतं, कारण की ऑलरेडी मी काढून ठेवलेलं आहे वेगळं बनवायला म्हणून. आणि इतकं छान, जेवढं चांगलं डोस्याचं हे पीठ फर्मेंट होईल ना तेवढे चांगले डोसे इडली एकदम छान फ्लफी होते. त्यासोबतच उत्तप्पम इतके छान होतात. आणि मी तूप पण वापरणार आहे डोसे बनवताना. पनीर आहे, पनीरची स्टफिंग करणार आहे, थोडंसं प्रोटीन पण पाहिजे त्यामुळे. तर चला आता मी काय करते, मनोज येईपर्यंत मी वाट बघते आणि ते आल्यानंतर मग मी गरमागरम डोसे बनवते. हे बघा सांबार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे सांबार झालेलं आहे. नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी हे सांबार बनवत असते, खूप टेस्टी असतं हे सांबार. भरपूर भाज्या टाकलेल्या आहे, फक्त यामध्ये ड्रमस्टिक पाहिजे होती, मग अजूनच सोने पे सुहागा, पण it's okay, तरी सांबार खूप सुंदर होतं. डोसा होतोय, शेजवान चटणी सांगितली मला, तर शेजवान चटणी लावते, मस्त होतात ना एकदम, अजून क्रिस्पी बनवते मी. सांबार खूप छान झालं म्हणून सांगितलं. जेवण झालं आणि डोसे सांबार तर इतकं भारी झालं होतं. माझं पण जेवण झालं आणि आता मी थोडासा आराम करते. आता मी असंच करते कारण की दिवसभर इतकं काम करत असतो ना आणि स्वतःला ना म्हणजे वेळ द्यायचा, म्हणजे थोडक्यात काय थोडा आराम करायचा अर्धा पाऊण तास. नाही झोप लागली तर चांगली गोष्ट आहे, नाही झोप लागली तर तरी थोडंफार मी पडून ठेवते. तर पाठ एवढी दुखायला लागते ना, कारण की माझा दिवसभर खूप असतं वर खाली वर खाली, बापरे.
त्याच्यामध्येच मी ना कधी कधी ना खूप दमून जाते. त्याच्यानंतर मग आवरायचं, परत खाली यायचं, परत जायचं, परत यायचं, तर चालूच असतं. तर चला आता मी थोडा आराम करते आणि नंतर बोलते. दुपारी थोडासा आराम केला मी आणि मनोज गेले आहे परिबेलाला स्कूलला आणायला, कारण की मी झोपेत होते आणि माझ्यामध्ये अजिबात एनर्जी नव्हती परिबेलाला आणण्यासाठी. आणि मग मनोजचा फोन आला, ते 10 मिनटात पोचत आहे म्हणून मग मी आता त्यांच्यासाठी आता डोसा बनवते. चहा पण ठेवलेला आहे एका साईडला. आणि उशिरा झोप लागली मला, मी म्हणजे अर्ध्या झोपेमध्येच होते, त्यामुळे मला असं अजिबात उठावं असं वाटलं नाही. तर म्हणून सांगितलं आहे माझ्याकडे वेळ, मी जातो पटकन. आणि असं नॉर्मली होत नाही, पण आज मला ना असं वाटतंय. आणि गेले 2-3 दिवसापासून जशी ना थंडी जास्त वाढलेली आहे तेव्हापासून ना काय होतंय, म्हणजे काम तर करावं असं वाटतच नाही आणि दुपारी जेवण झाल्याच्यानंतर लगेचच झोप येते. योगा करायला ना इच्छा होत नाही आहे आणि ही रियालिटी आहे, जी आहे खरं तेच सांगते मी तुम्हाला. अजिबात योगा करायला इच्छा होत नाही. किती दिवस झाले, 7-8 दिवस झाले मला योगा करायला जमलेला नाही आहे. आणि मी ट्राय करते करू करू करू, पण मग ते स्वतःला पुश करते, पण मध्ये मध्ये असं होतं माझ्यासोबत खूप वेळेस रेग्युलर कंटिन्यू असते, मग परत 7-8 दिवसाचा गॅप होतो, परत मग ती कंटिन्युटी येते. पण परत आता उद्यापासून, उद्या जमलं तर परत मी ना ते त्या गोष्टीनं परत कंटिन्यू करणार. पण आता थोडंसं जो उठले मी, फ्रेश झाले, त्यामुळे मला थोडंसं बरं वाटतंय. आणि स्नो पडून झाला सकाळी आणि आत्ता आहे ना परत आहे ना पावसाला सुरुवात झाली. म्हणून ते सांगत होते कोमल, इतका गार वारा होता ना, एवढं पूर्ण पॅक होतं, कॅप, हँड ग्लव्स सगळं घातलं तरी पण म्हणे इतकी थंडी वाजत होती मला. कारण की बेलाची जी स्कूल आहे 3:45ला सुटते आणि परीची स्कूल आहे ती 4ला सुटते. तर मग बेलाला घेऊन उभं राहणं बाहेर तसंच थंडीमध्ये, त्यानंतर मग परीची शाळा सुटते. म्हणजे दोघींची एका स्कूलमध्येच आहे, पण टायमिंग आहे ना 15-15 मिनिटाचा, म्हणजे 15 मिनिटाचा डिफरन्स आहे. आणि ट्यूजडेला आणि फ्रायडेला 1 तासाचा असं डिफरन्स आहे. तर त्यामुळे मग थोडंसं असं मॅनेज करावं लागतं. आणि म्हणून आता मनोज थांबले होते 15 मिनटं परीची वाट बघत, तर तोपर्यंत मनोज सांगितलं खूप थंडी वाजली. त्यांना म्हटलं या मी चहा ठेवते तोपर्यंत. आणि असंच असतं इथे, असंच थोडं तुम्हाला माहिती आहे ना, असं मेंटली फिजिकली ना त्रास होतोच थंडीमध्ये. आणि विटॅमिन डी घेणं चालू असतं तरी पण, आयरन असो, मॅग्नेशियम असो, सगळ्या गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये मल्टीविटामिन असो, तर या टॅबलेट्स घ्याव्या लागतात. म्हणजे नेसेसरी नाही एवढ्या टॅबलेट्स, पण मी जस्ट आपल्या बॉडीला जी रिक्वायरमेंट असते ते जस्ट मी तुम्हाला सजेस्ट केलं, म्हणजे जस्ट सांगितलं मी तुम्हाला. आणि पण विटॅमिन डीची गरज असतेच. आणि आता मनोज येतील थोड्या वेळात, तर आम्ही दोघं चहा घेऊ. आणि त्यानंतर परीच्या फ्रेंडचा सुद्धा बर्थडे आहे, तर त्या दोघे आल्यानंतर थोडंसं जेवण करणार, परत बर्थडे पार्टीला जाणार, परत त्यांच्यासोबत जावं लागणार. आणि बघूया आता कसं जमतं ते, तसं पॉसिबल झालं तर तसं दाखवेन मी तुम्हाला. चला आता मी हे सगळे डोसा वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते.
परिबेलाला जस्ट सोडून आले मी बर्थडे पार्टीला. पाऊस येत होता खूप आणि आज मेन्स डे आहे, 19 नोव्हेंबरला मेन्स डे असतो. तर हॅपी मेन्स डे. आणि मला संध्याकाळी कळालं ॲक्च्युली 4-5च्या दरम्यान, नाहीतर मग मनोजसाठी काहीतरी मी स्पेशल केलं असतं, पण माझ्या डोक्यातनंच निघून गेलं. पण काय हरकत नाही, अजून त्यांचं ऑफिसचं काम चालू आहे. तर माझं काही संपलेलं नाही, तरी पण 6:15 झालेले आहेत, त्यांचं काम खूप वाढलेलं आहे आता. आणि ते म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता काही स्वयंपाकाचं तेवढं काही नाही, सकाळीच बघितलं तुम्ही डोसा वगैरे म्हणून परिबेला आले, त्यांना डोसा मी लगेच बनवून दिला, रेडी केलं त्यांना. आणि जिथे जे म्हणजे परीच्या फ्रेंडचा बर्थडे आहे ना, तर तिच्याच मम्मीचा कॉल आला का आम्हाला 10-15 मिनटं उशीर होईल यायला. तर मग म्हटलं ठीक आहे, म्हणून मग घरातनं उशिराच निघाले मी. साडे किती 5:40ला निघाले मी आणि 5-6 मिनटाचाच रस्ता जवळच आहे. तर तिथे बर्थडे पार्टी होती, तर मग त्यांना ड्रॉप केलं आणि मग ती पार्टी संपल्यानंतर ती मला कॉल करणार, तेव्हा मग मी परिबेलाला घ्यायला जाणार, मी जाणार किंवा मनोजला जाणार. पण आता ड्रॉप करायला तर मी गेले होते. आणि आजचा दिवस तर असाच, थंडीचे हे जे दिवस आहे असेच जातात एकदम आरामात, जास्त ॲक्टिव्हिटी नसते, थोडीफार असते घरातल्या कामांमध्ये त्याच्यामध्येच, नाही तर नॉर्मली मग मी थोडंसं शांत करून घेते आपल्याला, खूप जास्त असं हे करत नाही. नाही होते आजच्या दिवस तर थांबून घ्या, नाही का, उद्याचा दिवस आहेच काम करण्यासाठी. कारण की किती पण प्रयत्न केला ना, मी व्हिडिओमध्ये म्हणते ना, तर नाहीच होते, नाही नाहीच होते. मी आता चहा घेतला त्याच्यामुळे मी आता बसून मला अजून किचनचं आवरायचं आहे आणि बऱ्यापैकी थंडी आहे. हीटर्स मी पूर्ण 5वर केलेले आहेत. आणि आता तर थंडीला तर मेन सुरुवात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे जे 3 महिने असतात ना, आता नोव्हेंबरच्या आता तरी अर्धा महिना निघून गेलेला आहे, पण हे जे 3 महिने असतात ना जबरदस्त असतात. आणि स्नो पण आज पडला, पण उद्या स्नो दाखवत होते, मी बघितलं तर उद्या आता पाऊस दाखवत आहे. आणि इथलं जे वेदर आहे ते अनप्रिडिक्टेबल असतं, तुम्हाला माहिती आहे, कधी काहीही होतं सांगता येत नाही. पण हेवी स्नो पडलेला नाही आहे, जस्ट नॉर्मल स्नो पडलेला आहे. हेवी स्नो पडेल डिसेंबरमध्ये, नेक्स्ट वीकमध्ये तर नाही दाखवते, पण डिसेंबरमध्ये लास्ट वीकला दाखवत आहे, बघूया, ते पण दाखवेन मी तुम्हाला तसं. आणि हा आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.